चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा ओट भरणं. ओट भरण्याचा अर्धा पार्ट मी तुम्हाला दाखवलाय. बरेचसे ना नवीन नवीन सबस्क्रायबर येतात आहे आणि असे प्रश्न विचारतात, तर प्लीज व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मी व्हिडिओ पण म्हणूनच मी दहा ते पंधरा मिनिटाचा करतो. मला पण माहिती की मोठे मोठे व्हिडिओ आपल्याला बघितले जात नाही आणि तुमचे जे प्रश्न असतात ना त्याची उत्तर ऑलरेडी त्या व्हिडिओत असतात. तर बरेच जणांनी मला काही काही प्रश्न विचारले त्या व्हिडिओशी रिलेटेड, त्याची उत्तरं त्याच व्हिडिओमध्ये आहे. तर प्लीज तुम्ही ते व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तर बघा रांगोळी जी अर्धवट राहिली होती ती पूर्ण करून घेतली. त्याच्यानंतर झोपाळ्याला पण बघा पूर्ण डेकोरेशन झालं. आता इथे आल्यानंतर मला समजलं होतं की बॅनर केलेला आहे. तर आता बॅनर जर आपल्याकडे आहे तर त्या हिशोबाने पण डेकोरेशन होणं गरजेचं होतं. त्यामुळे बघा फुग्यांचं वगैरे डेकोरेशन केलं होतं. आणि खरं सांगते, आम्ही येण्याआधीच याची बरीचशी तयारी म्हणतात ना, जिचं डोहाळे जेवण आहे तिनेच सगळं करून ठेवलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे मला पण ते करणं सोपं गेलं. आणि आयडिया म्हणतात ना, एक एक गोष्टी जर असतील ना अवेलेबल अवेलेबल तर आपल्याला आयडिया पण होत जातात. तर हे एवढं सगळं छान केलं होतं, तर म्हटलं मग चला आपण थोडंसं मांडणी करूया. जसं आपण लग्नाच्या लग्न जेव्हा करतो तेव्हा आपण रुखवात मांडतो, तसंच आता मुंबई पद्धतीमध्ये असं झालं की डोहाळे जेवण जर असेल हॉलवर वगैरे जास्त करून केलं जातं, तर एका साईडला असं म्हणजे जी आई होणार असते ना तर तिच्या आवडीचं वगैरे किंवा तिला काय खावंसं वाटतं म्हणून एका साईडला असं मांडण्याची पद्धत मुंबईमध्ये आहे. खरं तर डोहाळे जेवण अशा प्रकारे गावी कधीच करत नाही आणि मी मीही केलेलं कधी बघितलेलं नाही. तर आमच्यासाठी पण हे एक नवीनच होतं आणि इतर जे लोक आले होते त्यांच्यासाठी नवीन होतं. आता एवढं छान जर केलं आहे बॅनर वगैरे, तर म्हटलं चला हे पण करूया. तर बघा एका साईडला गणपतीचा पाट होता, म्हणजे म्हणतात ना ऑन the spot ज्या गोष्टी मिळत होत्या त्याच्यातून हे सगळं साकारलेलं आहे. गणपतीचा पाट होता, त्याच्यावर एक छान ओढणी घातली जी नवीनच होती आणि त्याच्यावरती बघा ही मांडणी केली आहे, ते जे अवेलेबल होतं त्याच्यातून. त्याच्यानंतर जे आपण वाडी भरतो म्हणजे काय, तर जी आई होणार असते तिच्यासाठी जे आपण आणतो ना त्याच्यामध्ये धनुष्य, परडी आणि त्यासोबत बाकीचं सगळं शृंगाराचं सामान हे मिळतं, तर ते आणलं होतं. तर बघा आमची होणारी आई कशी छान अशी तयार झाली आहे. तर खरं सांगते या या काळामध्ये ना त्या स्त्रीचं ना रूप खूप छान खुलून आलेलं असतं. कारण आई होण्याची जी एक म्हणतात ना आई होण्याची जी फिलिंग असते ना तीच काही वेगळी असते. आपल्याला त्रास होणार हे माहीत असलं तरी तो तो म्हणतात ना एक फिलिंग, ते त्याचं जे सगळं असतं ना ते म्हणजे असं आपण शब्दात मांडूच शकत नाही. तसं बघा छान तयार झाले आणि आजूबाजूच्या म्हणजे वाडीतले गावातली लोक पण आली होती, कारण प्रत्येकासाठी हे एक वेगळंच होतं. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच कोणतंच म्हणजे पोट भरणं असं गावच्या ठिकाणी झालं नव्हतं. हे मला गावी गेल्यानंतर कळलं की हे पहिलंच आहे की जे अशा मोठ्या प्रमाणात करतायत.
त्यामुळे प्रत्येकाला एक कुतूहल होतं की काय असेल काय असेल. आणि हे बघा, हे सगळे फोनवर लागले होते, म्हणजे प्रत्येक जण आता आपापल्या म्हणतात ना सगळं चालू होतं, कारण म्हणतात ना सगळी कामं झाली होती आणि त्यामुळे सगळे म्हणतात ना एकदम शांत बसले होते. त्याचं कारण होतं कारण आतमध्ये फोटोशूट चालू होतं, त्यामुळे आता आमचं तर तिथे काही काम नव्हतं म्हणून आम्ही सगळेजण रिलॅक्स मध्ये होतो. प्रत्येक जण आपापलं म्हणतात ना घरी फोन करून कळवतो आणि आमच्या संध्याकाळच्या गाड्या असल्यामुळे आम्ही त्या तयारीत अर्धे होतो. त्यामुळे इथे फोटो सेशन झालं आणि मग सुरुवात झाली ती ओट भरणीला. तर माहेरची आणि मग सासरची आणि मग आलेल्या प्रत्येकाची प्रत्येकाने ओटी भरायची पद्धत असते. आपल्याकडे बघा, लग्न होऊन गेली ना मुलगी की पहिली प्रत्येक कुठला कोणत्याही सण असू दे किंवा काही असू दे, पहिली ओटी ही माहेरची असते आणि मग सासरची ओटी भरली जाते. ते इथे पण बघा माहेरची ओटी आणि मग सासरची ओटी भरली आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या ओट्या प्रत्येकीने आपापल्या आणलेल्या ओट्या भरल्या गेल्या. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी आजोळची फॅमिली म्हणजे माझी आईकडची, आईचं माहेर आणि ते तिच्या बहिणी वगैरे म्हणजे बरेचसे जण आले होते. काही मोजकी लोक सोडली ना, म्हणजे मोठ्या मामाची फॅमिली फक्त नव्हती, पण बाकी बरीच फॅमिली आली होती. त्याच्यामुळे आज माझी जी मामाची जी फॅमिली बघायची, बऱ्याच जणांना हे होतं की तुझ्या मामाकडची फॅमिली दाखव, मामाचं घर दाखव. तर आज तुमची ती इच्छा या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ हे नेहमी ना शेवटपर्यंत बघावे, कारण तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये दिली गेलेली असतात. आणि मग तेच तेच प्रश्न आले ना का मग आपल्याला पण असं वाटतं की का आपले व्हिडिओ तुम्ही बघित ना बघत नाही का, की तुम्ही मला तेच प्रश्न परत करतात, असं खंत वाटते कुठेतरी, म्हणून बोलली, बाकी रागाने वगैरे असं काही नाहीये. तर ओट भरणं ना ही पद्धत जास्त करून ब्राह्मण समाज किंवा मराठा समाज जे आहे ना त्यांच्यामध्ये ही जास्त प्रमाणात केली जाते. आता आम्ही आम्ही मावस बहिणी आहोत पाच जणी, आणि त्याच्यातल्या आमच्या तिघांची लग्न झाली आणि योगायोगाने म्हणा किंवा पुण्य कर्मा पुण्य म्हणतात ना कर्माने म्हणा किंवा आणखी कशाने, आम्ही तिघीही मराठा समाजात पडल्यामुळे आमच्याकडे ही ही पद्धत खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आता माझ्या वेळी तेवढी म्हणतात तेवढे आमच्या आई आमचे म्हणजे माहेरी पद्धत असते, माझं पण पाच जणां पाच जणींना आणून केलं होतं, पण माझ्या मागच्या दोन्ही बहिणींचं छानपैकी मस्त डोहाळे जेवण केलं होतं. आणि आमच्याकडे एक पद्धत आहे, ती तुम्हाला पुढे कळेलच. तर बऱ्याच म्हणजे कसं असतं माहितीये, समाज नाही आपण एकच आहोत, मनुष्य जात ही एकच आहे, पण प्रत्येक मनुष्याचा एक समाज पाडला गेलाय. कारण तो समाज का असतो, तर ते समाजाचं का कार्यभार जो असतो ना तो व्यवस्थित पार पाडावा म्हणून समाजाची आखणी केली. आणि त्या प्रत्येक समाजाप्रमाणे प्रत्येकाच्या रीतीभाती या वेगवेगळ्या असतात. तर कसं त्या त्याचं कारण सांगते. आता मी जेव्हा ओटी भरायला घेतली होती ना तेव्हा मी डोक्यावरनं पदर घेतला, तर तिकडे कुजबूज चालू झाली की डोक्यावरनं पदर का. तर आमच्या आमच्याकडे म्हणजे माझ्या सासरी ही पद्धत आहे, जेव्हा पण तुम्ही कोणाची ओटी भरता किंवा देवीची ओटी भरता किंवा एका सवासणीची ओटी भर भरता तेव्हा तुमच्या डोक्यावर पदर असणं गरजेचं आहे आणि डोक्यावरती पदर ठेवणं हे तेवढंच महत्वाचं असतं. तर प्रत्येकाच्या समाजाप्रमाणे असं जरुरी नाहीये, काही लोक खांद्यावरती पदर घेतात, काही लोक पदर घेतच नाही. त्याच्यामुळे असं होत नाहीये की ही चुकीची पद्धत आहे. तर प्रत्येकाच्या पद्धतीप्रमाणे रीतिरिवाजानुसार प्रत्येक जण आपापल्या रीती म्हणतात ना त्याप्रमाणे रीती करत असतं.
त्यामुळे चुकीचं असं काही नाही, ज्याच्या जिकडे जशी पद्धत रूढ आहे त्याप्रमाणे पद्धत करावी. आणि मी तर असं म्हणेन की जुन्या पद्धती तुम्ही सांभाळा सांभाळत नवीन पद्धतींचा तुम्ही अंगीकार करा. म्हणजे कसं आहे, जुन्या पद्धती आपल्या खरंच खूप छान आहेत, आपल्या पूर्वजांनी त्या केल्या आहेत ना, त्या खरंच प्रभावी आहे. पण त्या सांभाळता सांभाळता जर तुम्ही एखादी नवीन पद्धत जरी सांभाळत असाल ना तर त्याच्यात चुकीचं असं काही नाहीये. कारण बघा, नवीन पिढी आहे ना ही नवीन विचाराची असते आणि त्या नवीन पिढीला जर तुम्ही सोबत घेऊन चालायचं असेल तर त्यांच्याही काही गोष्टी तुम्हाला म्हणजे मान्य किंवा त्यांच्याही काही गोष्टी ऐकणं तेवढंच महत्वाचं आहे. हा, त्याच्यातून जर समजा त्यांची सांगण्याची पद्धत किंवा त्या ज्या रूढी काढत असेल त्या त्याच्यामध्ये जर पुढे जाऊन त्रास होणार असेल तर त्या पद्धती तुम्ही करू नका. पण एखादी पद्धत अशी आहे की त्याच्यातून आनंद मिळणार असेल तर तुम्ही, माझं तरी मत आहे की त्या पद्धतीचा, त्या संस्कृतीचा तुम्ही आदर करावा. म्हणजेच काय होणार की नवीन आणि जुन्या जुन्याची एकत्र बांधणी जर झाली ना तर आपलं घर एकोप्याने राहतं. आता माझ्या सासरी एक बरं आहे की आम्ही एखादी गोष्ट कल्पना मांडतो, जर पटली तर घरात ते पुढाकार घेतात आणि नाही पटली तर आम्हाला सांगतात आणि आम्ही तो स्वीकार करतो. कारण शेवटी काय आहे, दोन्ही दोन्ही पिढ्यांना एकत्र ठेवून चालणं महत्वाचं आहे. कारण आज आज आपण चालतो आहे, उद्या आपली नवीन पिढी जी येणारी आहे त्यांनी जर ह्या प्रथा पाळल्या नाही तर मला सांगा मग काय अर्थ राहणार आपल्या ज्या पूर्वजांनी ज्या प्रथा केल्या. जर आपल्या पूर्वजांच्या प्रथा अशाच पुढे चालू ठेवायच्या असेल तर नवीन गोष्टीचा स्वीकार करणं गरजेचं आहे. इकडे ओटी भरायचं काम चालू आहे आणि आमचा छोटा बघायचं मध्येच आईकडे बघणं, त्याचं रडणं वगैरे सगळं चालू होतं. तर एक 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 करून प्रत्येक जण आपापली म्हणतात ना, ज्यांनी जी जशी ओटी आणली तशी, कारण प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात. कोणी साडी घालतं, कोणी ब्लाऊज पीस घालतं, कोणी फक्त मिठाई भरवतं, कोणी फक्त हळद कुंकू लावून तोंड गोड करतं. त्यामुळे ज्याची जशी पद्धत होती त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापली पद्धत करून हे डोहाळे जेवण एवढं छान पद्धतीने झालं ना, खरं सांगते म्हणजे काही अशी म्हणजे आम्ही ठरवलं पण नव्हतं आणि मला तर कधी अशी अपेक्षा पण नव्हती की एवढ्या पद म्हणजे अशा पद्धतीत होईल म्हणून. कारण गाव ठिकाणी असं पद्धतीचं डोहाळे जेवण होत नाही आणि स्पेशली माझ्या माहेरी वगैरे अशी पद्धतच नसल्यामुळे त्यामुळे एक वेगळंच वाटलं की बाबा चला. तर हे सगळे जे म्हणतात ना आपला अवाट, अवाट म्हणजे एक वाडी, म्हणजे एका वाडीमध्ये जे लोक राहतात ना ते सगळेजण होते. ते प्रत्येक जणांनी हळदी कुंकू लावून गोड भरून तिची म्हणतात ना ओटी असं नाही म्हणत आहेत पण गोड तोंड केलं. ते सगळे जणांचं चालू होतं एक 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 करून. आता एवढ्या सगळ्यांचा पूर्ण रेकॉर्ड करणं शक्य नाही कारण व्हिडिओ पण आपला वाढतो. तर छान असं बघा डोळा डोहाळे जेवणाची सगळी पद्धती रीतिरिवाज चालू होते.
तर ते सगळे आले होते. आता काही जण खूप लांबून आली होती, तर नॅचरल आहे तर लोक जाणार, तर त्यासाठी बघा जेवणाची छोटीशी तयारी केली होती, नाश्ता आणि जेवण एकत्र असं करून. तर प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करत होतं. त्याच्यानंतर आमचं ठरलं होतं की याच्यावरती बघा कुठलाही प्रोग्राम म्हटलं तर मुंबईमध्ये एक पद्धत आहे रील करायची, पण आमचा थोडासा मूड ऑफ झाला कारण रील आम्हाला तेवढी करता नाही आली, कारण वेळेचा अभाव, कारण साडेसहा पर्यंत हे सगळं आटपायचं होतं, कारण तिलाही पाठवायचं होतं मावशीकडे आणि आम्हालाही जायचं होतं मुंबईला. त्याच्यामुळे जसं जमेल तसं तशी पण आम्ही त्यातल्या त्यात आम्ही छोट्याशा रील करण्याचा प्रयत्न केला आणि भाऊ एवढा लाजत होता ना, त्याच्यामुळे ते करताना खरंच खूप नाकी आली, कारण पंधरा मिनिटं त्याला फक्त दाखवण्यातच गेली, त्याच्यामुळे खरंच मजा आली. पण छान रील तयार झाली आहे, नक्कीच मी टाकीन. तर आता बघा माझी फॅमिली तुम्हाला सांगते. तर हा माझा दोन नंबरचा मामा आहे, ही त्याची पूर्ण फॅमिली आहे आणि याच्याच सुनेचं ओट भरणं होतं. तर हे ही फॅमिली गावीच राहत असते. हा माझा शेवटचा मामा, लास्ट नंबरचा मामा, याला एक मुलगा आहे. ही ही फॅमिली डोंबिवलीलाच राहते, आईच्या शेजारी. त्यामुळे आईच्या जवळ माझे दोन्ही भाऊ असतात. मोठा मामा राहत होता आणि आता तो नाहीये, आणि हा बारका मामा. हे माझे आई वडील आहेत. बऱ्याच जणांनी व्हिडिओमध्ये बघितलं असेल माझ्या आईला, आज वडील पण दिसतात. हे माझे आई वडील आहेत. आता सध्या ते गावी जातात कारण माहेरी राहिलंय, माहेर माझं शिरोडा, सध्या ते गावी राहिले आहेत, आता लवकरच येणार आहेत मुंबईमध्ये. ही माझ्या मावशीची मुलगी आहे, म्हणजे माझ्या आईच्या मागची जी बहीण आहे ना तिची मुलगी आहे. हिची फॅमिली नव्हती आली होती आणि हा शेवटचा जो मामा होता ना त्याचा मुलगा आहे. तर हे दोघं एकत्र राहिले होते कारण आत्या आणि काका आहे. ही माझी लास्ट नंबरची मावशी आहे, जी घोडेमुखामध्ये राहते, त्यांचं हे शेटी आहेत. म्हणजे असं मी तुम्हाला एक साधारणतः एक माहिती देते. त्याच्यानंतर ही आहे मनालीची आत्या आणि तिच्या आत्याची ही मुलगी. त्याच्यामुळे मावशी म्हणजे आम्हाला ना खरंच खूप कन्फ्युजन होतं, मावशी आत्या काका, कारण खूप लहान लहान आहोत ना अजून सगळेजण तसे, त्याच्यामुळे. आणि ही मनालीची आत्या आहे ना ती दीपाची म्हणजे माझ्या बहिणीची मैत्रीण होती. तर लास्ट नंबर मावशीची ही मोठी कन्या आहे, ही पुण्याला राहते आणि हे तिचे मिस्टर आहेत. आणि मगाशी जो छोटू फिरत होता ना मध्ये मध्ये, तो त्यांचा छोटू होता, तो पण अजून लहानच आहे, अजून वर्ष नाही झालंय त्याला. तर अशी म्हणतात ना आपली फॅमिली ज्या बघा कोणत्या तरी फंक्शनमुळे, तर आज आम्ही कांदिवली, डोंबिवली, पुणा, त्याच्यानंतर डो शिरोडा वगैरे अशा वेगवेगळ्या गावातून एकत्र, पण या निमित्ताने आपण एकत्र भेटतो. कारण मुंबईमध्ये राहूनही आपण एकमेकांच्या घरी जाऊ शकत नाही, कारण तेवढा वेळ खरंच नसतो. पण बऱ्याच जणांना असं वाटत असतं की तुम्ही एकत्र का नाहीत, पण खरंच येत नाही, अशा फंक्शनच्या निर्मा निमित्ताने येतो. तर आज बघा आम्ही तिन्ही आत्या एकत्र आलो होतो. अजून याच्यात तीन आत्यांचा भाग कमी आहे, मावस बहिणी अजून दोघी बाकी आहेत आणि एक मामाची मुलगी, तिघी जणींचा भाग कमी होता. आम्ही तिघी जणींची कसर भरायला आम्ही तिघी आलो होतो आणि तिघी तीन देशातून आलेलो होतो.
आणि ही माझ्या मागचा जो भाऊ आहे ना त्याची मोठी मुलगी आहे, ती आई पप्पांबरोबर सध्या आली, कारण दहावीची आताच परीक्षा दिली होती त्यांनी, त्यामुळे तीही गावाला आली होती. तर असं खरंच मजा येते जेव्हा एकत्र येतात फॅमिली. तर इथे बघा तुम्हाला बघायला भेटेल, ल- इकडची बसली ती मधली मामी, त्याच्या बाजूला माझी आई, त्याच्या बाजूला माझ्या आईच्या मागची बहीण, एक आली नाहीये जी कळव्याला राहते, तिच्या मागची ही अ, दुसरी बहीण. तशा सगळ्या बहिणी भावजा एकत्र होत्या, खरंच मजा येते. आणि आता बघा सगळ्या कार्यक्रमाची सांगता झाली, प्रत्येक जण जायला निघालं. आणि खरं म्हणजे ना ते जात होते ना तर एक वाईट वाटत होतं, पण एक आनंद होत होता, कारण यांच्या जाण्यानंतर आमची मनाली जाणार होती आणि मनालीच्या नंतर आम्हाला मुंबईला निघायचं होतं. कारण खरंच टाइम मॅनेज म्हणतात ना, आणि अ, मुंबईत कसं असतं की आपल्याला गाड्या अवेलेबल होत असतात, पण गाव ठिकाणी तुम्हाला गाड्या नसतात, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही टायमावरच करावी लागते. जर एखाद्या वेळी तुमची एखादी गाडी जरी चुकली तरी बऱ्याच गोष्टी पुढच्या चुकतात. ती इकडे बघा ह्याला पण आता निघायचं होतं यांना, त्याच्या आधी त्याची पेटपूजा चालू होती. तर ऍक्च्युली मुलं पण गरमीने कंटाळली होती आणि खूप गरमी होती ना, त्याच्यामुळे तोही कंटाळला होता. तर बघा आता मुंबई पद्धतीमुळे एक, अ, आता ही अ, पद्धत नाहीये, पण आता कसं झालं एक फॅशन झालंय की कोणताही प्रोग्राम असू दे पण केक असणं गरजेचं आहे. तर मी येताना ना घरगुती केक घेऊन आलेली, माझा दीर आहे वेंगुर्ल्याला, तो केक केक बनवतो, तर मी घेऊन आली होती केक. आणि ऍक्च्युली तर आम्ही विसरलो होतो, ऐन मोमेंटला जाता जाता आम्हाला आठवण झाली, तर म्हणा चला केक कापून आता म्हणतात ना ह्या कार्यक्रमाची सांगता करूया. कारण अ, एक म्हणतात एक आवड, म्हणजे असं फॅशन म्हणून म्हणा किंवा एक आवड म्हणून, तर त्या निमित्ताने सगळे एकत्र येतात. आणि पहिलं केक कापताना सगळ्यांची नाराजी होती, पण नंतर जेव्हा केक खाण्याची वेळ आली तेव्हा तो केक आम्हाला खायला सुद्धा मिळाला नाही. तर असं बघा छान असा डोहाळे जेवणाचा प्रोग्राम झाला आणि सगळे आता म्हणतात ना एक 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 करून परतीच्या प्रवासाला निघायला लागले. जिचं डोहाळे जेवण होतं तीही निघाली होती, कारण आजच्या दिवशी अ, उंबरठा ओलांडण्याची पद्धत असते आपल्याकडे, तर तीही निघाली होती. आणि त्याच्या मागोमाग आम्हीही तयारी केली होती अ, बाहेर पडण्याची. तर असा होता आजचा हे- हा एकंदरीत डोहाळे जेवणाशी रिलेटेड व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.